नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला नेमकं काय बघायला मिळणार आहे हे व्हिडिओमधून आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करण्यास मात्र विसरू नका, म्हणजे या मालिकेचे नवनवीन जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काही वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, बघूयात आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते बघूयात. चला आता अंजली ही मामांना सांगते की मामा, मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटतं हो, कारण ईश्वरीचं आणि अर्णवचं लग्न होणार नाही ते. परंतु एक गोष्ट मात्र नक्की होणार बरं का, कारण ईश्वरी ही आपल्या घरी रोज येत राहणार आणि ती अर्णवच्या डोळ्यासमोर रोज असणार, त्यामुळे अर्णवच्या मनामध्ये ईश्वरीविषयी प्रेम वाढणार, असंही अंजली आता मामांना सांगत असते. आणि तेव्हा मात्र इकडे गुरुजीचे जे काही शब्द असतात ते सर्व या अंजलीला आठवतात. तर आता तेवढ्यात मामा बोलतात की जी काही ईश्वरीची पत्रिका आहे ना, त्यामध्ये थोडा प्रॉब्लेम असू शकतो. ती पत्रिका जर आपण दुसऱ्या गुरुजींना दाखवली तर, असा प्रश्न आता या आपल्या मामांना पडलेला असतो. तेवढ्यामध्ये अंजली लगेच बोलते की आपण एक काम करूयात मामा, ईश्वरी व अर्णव एकत्र कसे येतील यासाठी आपण एक प्लॅन करूयात. त्यावेळेस इकडे आता मामा लगेच बोलतात की ठीक आहे, मला पटलंय अंजली तुझं हे बोलणं, आपण ईश्वरी व अर्णव दोघे एकत्र कसे येतील यासाठी एक मिशन सुरू करूयात, असं पण मामा ह्या अंजलीला सांगतात. तर अंजली खूप खुश होते, दोघे एकमेकांना चॅलेंज करतात. दुसरीकडे आता नम्रता आणि आत्या व सुप्रिया या घरात चहा पित असतात. नम्रता बोलते की आपण आता साड्यांचा बिझनेस वाढवूयात. तेवढ्यामध्ये आता नम्रता ही लगेच किचनमध्ये जाते. सुप्रिया बोलते की बघता बघता दोन्ही मुली खूप मोठ्या झाल्यात. तेवढ्यामध्ये आत्या लगेच बोलते की आता आपलीसुद्धा जी काही जबाबदारी आहे ती आपल्याला पार पाडायला हवी. ईशूची लग्नाची तयारी करावी लागणार आहे, मग नमूच्या लग्नाची तयारी करावी लागणार आहे. आता चांगले घर बघायचे आणि लग्न लावून टाकायचे दोघींचे. आणि मला एक अजून महत्त्वाचं सांगायचं, राकेश हा कधीच ईश्वरीशी लग्न करायला नाही म्हणणार नाही आहे, त्यामुळे ईश्वरी आणि राकेशच्याच लग्नाचा बार आपण उडून टाकूयात, अशी ही बावळट आत्या जी असते ना ती आता ह्या सुप्रियाला सांगत असते. तर आता आत्या ही चहाची बशी घेऊन चहा पित असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया थोडा विचार करू लागते. दुसरीकडे आता ह्या ईश्वरीचे बाबांच्या घरी जो काही बिल्डर आहे तो आलेला असतो आणि राकेशसुद्धा समोर बसलेला असतो. आता बिल्डरचं, राकेशचं आणि या ईश्वरीच्या बाबांचं या तिघांचं बोलणं चालू असतं. त्यानंतर बिल्डर शेठ जे असतात ते संजयला बोलतात की संजय शेठ, तुम्ही वाकड्यात शिरू नका. तर राकेशसुद्धा या आपल्या ईश्वरीच्या बाबांना समजावत असतो. नंतर राकेश त्या बिल्डरला बोलतो की अहो, तुम्ही अशी जबरदस्ती का करताय त्यांच्यावर? त्यांना जर जमीन आणि घर द्यायचंच नाही आहे तर तुमची जबरदस्ती कशासाठी हो, असं राकेश या बिल्डरला बोलतो.
त्यावेळेस इकडे बिल्डर बोलतो की तुमचा काही बोलायचा संबंधमध्ये? तर इकडे राकेश लगेच बोलतो की आहे संबंध थोडाफार, म्हणूनच बोलतोय ना, तू काय जावई आहे का यांचा, असं बिल्डर आता राकेशला बोलतो. आता लगेच राकेश उठतो आणि बिल्डरला बोलतो की आहे त्यांचा जावई मी, बोल काय करायचं. बिल्डर पण खूप भडकतो. बिल्डर आता ह्या संजयला बोलतो की 2 दिवस देतो मी तुम्हाला अवधी, या गोष्टीचा चांगला विचार करा आणि मला नकार ऐकायची सवय नाही आहे, त्यामुळे विचार करूनच निर्णय सांगा, असं पण बिल्डर आता या ईश्वरीच्या बाबांना बोलतो आणि लगेच रागानेच तिथून निघून जातो. त्यानंतर आता इकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या बाबांकडे बघतो आणि त्यांना धीर देऊ लागतो आणि बोलतो की प्लीज टेन्शन घेऊ नका, मी बोलण्याच्या ओघामध्ये तुमचा जावई असल्याचं बोलून गेलो. अशा लोकांशी अशाच भाषेत बोलावं लागतं, काय करणार मग, तुम्ही काळजी करू नका अजिबात, मी आहे. अशा लोकांना अशाच भाषेमध्ये उत्तर द्यावं लागतं, कायद्याच्याच भाषेत बोलावं लागतं, असं पण इकडे राकेश या संजयला सांगत असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की घरामध्ये सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. ईश्वरी किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की कधी येणार आपल्याला समोसे खायला. आता अर्णव वळून बघतो तर ईश्वरी लगेच बोलते की चला आले मी तुमच्यासाठी सर्वांसाठी समोसे घेऊन, असं म्हणत आता एका खूप मोठ्या डिशमध्ये ईश्वरी खूप मोठे समोसे घेऊन येते आणि हे समोसे बघून अर्णव तर खूप खुश होतो. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की थोडे मायक्रोओव्हनमध्ये गरम करत होते. आता ईश्वरी ही सर्वांना समोसे देत असते. त्यानंतर आता आजी जेव्हा आता ते समोसे बघते तर आजी खूप खुश होते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की खूप मस्त इंदोरी समोसे बरं का हे. त्यानंतर ईश्वरी स्वतःच्या हाताने ते गरमागरम समोसे सर्वांना देते. आता अर्णव हे सर्व बघत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही मामींना पण समोसे देते, इकडे ह्या आजीला पण देते, पण अर्णवला मात्र काही देत नसते. त्यानंतर अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. इकडे मामा बोलतात की मला 2-3 समोसे दे बरं का. तर इकडे आकाश बोलतो की अहो मामा तुम्हाला कोलेस्ट्रॉल आहे. तर मामा बोलतात की त्याला सुट्टी. त्यानंतर इकडे अंजलीसुद्धा खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की चला गरमागरम समोसे खाऊन घ्या. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की अंजलीताई तुम्ही राहिल्यात का बरं, देते तुम्हाला पण, असं म्हणत आता ईश्वरी ही या अंजलीला सुद्धा समोसे देण्यासाठी जाते. इकडे आजीबाई ज्या असतात, आजीबाई आता ह्या अर्णवकडे बघत राहतात, कारण आता ह्या आजीबाई बघत असतात अर्णवला का ईश्वरी समोसे देत नाही बरं, हा प्रश्न आपल्या आजींना पडलेला असतो. त्यानंतर इकडे ईश्वरीला अंजली बोलते की अगं अजून एक दे मला समोसा. त्यानंतर आता इकडे हे सर्व आजी बघून खूप खुश होते.
ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की आता सर तुमच्यासाठी बरं का, गरमागरम समोसे पटापट खाऊन घ्या आणि सांगा कसे झालेत इंदोरी समोसे. असं जेव्हा आता ईश्वरी बोलत असते तेव्हा मात्र अर्णव आता समोसा आपल्या हातामध्ये घेऊन समोस्याची टेस्ट घेऊ लागतो. अंजली ही अर्णवकडे बघत असते. मामींचा चेहरा चांगलाच बघण्यासारखा झालेला असतो. आकाशसुद्धा बघत असतो. आता अर्णव आपला समोसे खात असतो. अर्णव खूपच खुश झालेला असतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. आजीसुद्धा बघत असतात. त्यानंतर आता अर्णव ते समोसा हातामध्ये घेऊन बोलतो की इतके काही सुंदर झाले आहे समोसे, आईची हातची चव जी आहे ती आज समोस्यांना आलेली आहे आणि खरोखर आई जी असते, आई काय असते हे मला चांगलं समजलेलं आहे, असं पण अर्णव आता बोलत असतो. अर्णव जो आहे तो अंजलीला सांगतो की अगं समोसा खाऊन बघ किती मस्त आहे. आता त्यानंतर सर्वजण समोसे खाऊ लागतात. इतके काही छान ते समोसे झालेले असतात आणि खरोखर सर्वजण ह्या सुप्रियाच्या हातचे जे काही समोसे आहेत ते खाऊन खूप टेस्टी झाले आहेत असे एकमेकांना सांगू लागतात आणि ईश्वरी आता सर्वांकडे बघत असते. त्यानंतर समोस्याबरोबर अर्णव थोडासा चहा पण पित असतो आणि तेवढ्यात आता लावण्य तिथे गुड मॉर्निंग करत येते. आता अंजली लावण्याकडे बघते. मामासुद्धा खूप वाकड्या नजरेने त्या लावण्याकडे बघतात. आता लावण्य लगेच आजीला बोलते की आजी सॉरी बरं का, खूप ट्रॉफिक होतं म्हणून मला उशीर झाला यायला. हिला कोणी विचारत नसतं की तुला का वेळ झाला की कमून आली उशिरा, बळचच आपली बडबड करत असते ही लावण्या. त्यानंतर इकडे आता सर्वजण या लावण्याकडे बघतात. अर्णव चहा पित असतो. आजी पण आता नाराज झालेले असतात. त्यानंतर इकडे मामी लगेच आपल्या मनाशी बोलतात की बावळट आहे मुलगी, जी बडबड करायची नाही ती बडबड करत असतेच नेहमी. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की अंजली बोलते की बस लावण्या खाली. तर आता आकाशसुद्धा लावण्याकडे बघतो. अर्णवचं जे काही समोसे खाण्याचं काम असतं ते सुरू असतं. तो बिचारा समोसे खात असतो. नंतर आता ईश्वरी लावण्याला बोलते की लावण्य मॅडम तुम्ही अगदी परफेक्ट वेळात आल्यावर का, बसा इथे आणि खा समोसे. बघा माझ्या आईने इंदोरी समोसे पाठवलेत, घ्या लावण्य मॅडम आणि खा. इंदोरी समोसे कसे झाले सांगा बरं का मला. एकदा जर तुम्ही खाल्ले तर बार बार तुम्ही मागताल हे इंदोरी समोसे, असं पण ईश्वरी ही अर्णवसमोर या लावण्याला ते समोसे खाण्यासाठी देत असते. तेवढ्यात आता ही लावण्य तो समोसा जो आहे तो हातामध्ये धरते आणि त्याकडे बघत राहते. तेवढ्यात आता इकडे आजी ज्या असतात त्या या लावण्याकडे बघतात. इकडे ही लावण्य लगेच बोलते की इतकं तेलकट, इतकं ऑइली हे खायचं मला नाही जमणार हे अजिबात खायला, असं पण इकडे लावण्य म्हणते आणि ती जी काही डिश आहे ती जोरामध्ये लोटून देते आणि त्यामधील समोसे जे असतात ते तिथे टेबलच्या तिथे खाली पडतात. तेवढ्यामध्ये हे सर्व काही अर्णवला आवडलेलं नसतं. मामा खूप रागाने या लावण्याकडे बघतात कारण ती समोसे डिशच्या खाली गेलेली असतात.
अर्णवला तर या लावण्याचा खूप राग आलेला असतो. तर लावण्या पुन्हा लगेच बोलते की अगं इतकं घाणेरडं आणि इतकं तेलकट तू आणि तुझी आईच बसून खात जा, इकडे नको घेऊन येत जाऊ हे काही. असं पण ही लावण्या जेव्हा आता ह्या ईश्वरीला बोलत असते तेव्हा ईश्वरीच्या मनाला वाईट वाटतं. ईश्वरी बिचारी साईडला जाऊन उभी राहते आणि खाली बघू लागते. तेव्हा अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की ईश्वरी थांब, तू अजिबात कुठे जायचं नाही आहे. आता ईश्वरी अर्णवकडे बघते. अर्णवला लावण्याचा खूप राग आलेला असतो. अर्णव आता जे काही समोसे हातामध्ये खात असतो ते हातामध्ये घेऊन तो समोसा पूर्ण खाऊन टाकतो आणि आता खुर्चीवरून उठतो आणि ह्या लावण्याजवळ येतो. टेबलच्या तिथे तो समोसा खाली डिशच्या खालून पडलेला असतो. तो समोसा उचलून अर्णव हा डिशमध्ये ठेवतो आणि लावण्याकडे खूप रागाने बघतो. सर्वजण लावण्याकडे बघत राहतात. तर अर्णव लगेच बोलतो की तुला खायचं नव्हतं तर सरळ नाही म्हणायचं ना, अन्नाचा आणि त्या करणाऱ्याचा अपमान कशाला केलास तू, असं पण अर्णव लावण्याला बोलतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. ही कुठे बोलायची पद्धत आहे का लावण्या, असं कडक शब्दामध्ये अर्णव लावण्याला बोलत असतो. तर इकडे लावण्याला अर्णव बोलतो की मिस इंदोरची तुला माफी मागावी लागणार आहे, चल माफी माग पटकन. आता असं जेव्हा आता अर्णव ह्या लावण्याला बोलतो तेव्हा आता मामी या अर्णवकडे बघतात आणि लावण्यासुद्धा, ईश्वरीसुद्धा जवळ उभी राहून हे सर्व काही बघत असते. त्यानंतर अर्णव पुन्हा लावण्याला बोलतो की एकदा ऐकू येत नाही का? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर जाऊ द्या. तर आता अर्णव ईश्वरीला बोलतो की तू अजिबात मध्ये बोलायचं नाही, लावण्या माफी माग तू तिची. त्यावेळेस इकडे लावण्य खूप भडकते. लावण्य बोलते की जमणार नाही मला माफी मागायला, एवढा सीन का क्रिएट केला जातोय, मला नाही आवडत समोसा, नाही म्हटल्यावर सुद्धा कशासाठी आग्रह करायला पाहिजे, असंही लावण्य आता अर्णवला सांगते. त्यानंतर इकडे अर्णव ह्या लावण्याला बोलतो की तुझा जो काही इगो आहे, जो काही ॲटिट्यूडपणा आहे ना तो बाजूला ठेव, असं अर्णव आता जेव्हा लावण्याला बोलतो आणि आजीला लगेच बोलतो की तू हिला इथे शिकवायला बोलावलेच ना, मग नंतर शिकव हिला, अगोदर हिला माफी मागायला लाव ईश्वरीची. अगं कुणीतरी प्रेमाने जर आपल्याला खायला आग्रह करत असेल तर त्याच्याशी कसं बोलायचं असतं याची अक्कल आहे का तुला बोलायची अजून, असं पण इकडे अर्णव ह्या लावण्याला बोलतो. लावण्य जी आहे ती आता ईश्वरीसमोर जाऊन उभी राहते. सर्वजण बघत राहतात. लावण्य जेव्हा ईश्वरीला ईश्वरी असं बोलते तेव्हा आता ईश्वरी बोलते की थांबा, हे बघा सर, मी इथे आजींची काळजी घ्यायला आलेले आहे, त्यामुळे उगीच माझ्यामुळे तुमच्या कुणामध्ये आपसात वाद नको असं माझं म्हणणं आहे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. लावण्य मॅडम काय करायचं हे आम्ही आमचं एकदा बोलून घेऊ, असं पण इकडे ईश्वरी लावण्याला बोलते. त्यानंतर ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलते की सर तुम्ही सर्वांसमोर लावण्याला अशी माझी माफी मागायला लावता हे नाही पटत मला, असं ईश्वरी आता या अर्णवला बोलत असते. कसं आहे माहीत आहे का, मुद्दा थोडा मॅनर्सचा आहे म्हणून बोलले मी, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते.
त्यानंतर ते ईश्वरी पुन्हा बोलते की शेवटी त्या माझ्याशी ज्या पद्धतीने बोलल्यात ते तर खूप चुकीचंच होतं, परंतु सर तुम्ही त्यांच्याशी ज्या पद्धतीने बोललात त्याचं काय, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलत असते. मात्र आता अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो. हे बघा सर, ते काय होतं ते तुम्ही मला प्लीज सांगू शकाल का, असं पण जेव्हा आता ईश्वरी अर्णवला बोलते तेव्हा लावण्य ही ईश्वरीकडे बघते. आता मामीसुद्धा ह्या अर्णवकडे बघत राहतात, आजीसुद्धा बघत असते, अंजली पण असते. अर्णव ईश्वरीला बोलतो की हे बघ ईशू, तुमच्या दोघींमध्ये काय सुरू आहे ते तुम्ही तुमचं बघून घ्या, मला नका सांगू, असं पण आता अर्णव जेव्हा आता ईश्वरीला बोलतो तेव्हा अंजली आणि आजी खूप खुश होऊन या अर्णवकडे बघत राहतात. अर्णव जे काही समोसे आहे टेबलच्या तिथे डिशमध्ये ठेवलेले खूप काही समोसे घेतो आणि हातामध्ये घेऊन जाऊ लागतो आणि ईश्वरीला बोलतो की अजून समोसे आहेत ना, तर इकडे ईश्वरी बोलतो की खूप समोसे आहेत सर, अजून टेन्शन नका घेऊ. त्यानंतर आता सर्वांचे जे काही समोसे आहेत ते सर्व समोसे आपल्या डिशमध्ये हा अर्णव घेतो आणि इकडे रूममध्ये निघून जातो. तेव्हा आता हे सर्व बघून ईश्वरीला खूप हसू येतं. जे आहे लावण्य आता ईश्वरीकडे बघते आणि मामा जे असतात ते ह्या ईश्वरीला बोलतात की अगं समोसे दे आम्हाला. इकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरीने आजीसाठी ज्यूस बनवलेला असतो तेव्हा ईश्वरी आजीला बोलते की आजी तुम्ही एवढा ज्यूस घ्या. त्यानंतर आता इकडे आजी ज्या असतात त्या ईश्वरीला बोलतात की तू एक काम कर, लावण्याला साडी कशी नेसायची ते शिकव. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी बोलते की ठीक आहे मी शिकवते त्यांना साडी कशी नेसायची. आणि ईश्वरी आता ह्या लावण्याला साडी कशी नेसायची ती शिकवत असते. त्यावेळेस आता दोघी किचनमध्ये असतात. तर आता इकडे ही लावण्य जी आहे ती ईश्वरीचा हात घट्ट पकडते आणि बोलते की तुला सात्विक फॅशनमधून कसं बाहेर काढलं तसं इथूनसुद्धा मी बाहेर काढायला तुला मागे पुढे बघणार नाही आहे, असं ही लावण्य आता जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. तेव्हा ईश्वरी मात्र खूप रागाने लावण्याकडे बघते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.